आज अक्षय तृतीयेच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे कुंभेफळ या ठिकाणी श्री शेषनारायण मंदिरामध्ये तुकाराम उमाजी पांडे परिवाराकडून अभिषेक पूजा संपन्न झाली. कैलासवासी पार्वताबाई धोंडीबा कोटकर यांचे स्मरणार्थ श्री एकनाथ धोंडीबा कोटकर व कैलासवासी भास्कर शंकर कोटकर यांचे स्मरणार्थ शोभाताई भास्कर कोटकर यांच्याकडून भगवान श्री शेषनारायण चरणी पादुका अर्पण करण्यात आल्या. तसेच सुभाष काशीनाथ कोटकर यांनी श्री शेषनारायण मंदिरास दानपेटी अर्पण केली. यानंतर संपूर्ण गावातून ग्राम प्रदक्षिणा करण्यात आली. यानंतर जगद्गुरू द्वाराचार्य डॉक्टर रामकृष्णदासजी महाराज लहवितकर, अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, परमपूज्य योगी केशवबाबा चौधरी, हरिभक्तपरायण राजेंद्रजी महाराज नवले, हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख, अगस्ती देवस्थानचे विश्वस्त ॲडव्होकेट के डी धुमाळ, जालेंद्र वाकचौरे व गावातील मान्यवर यांच्या शुभहस्ते धर्मध्वजाचे अनावरण करण्यात आले. गावकऱ्यांच्या हस्ते हिंदू धर्माचे प्रतीक असलेली भगवी शाल देऊन मान्यवर व मान्यवर व महंतांचा सत्कार करण्यात आलाय. सत्कार व मनोगतानंतर मान्यवर व महंतांच्या हस्ते कोटकर परिवाराने दिलेल्या पादुका श्री शेषनारायण मंदिरामध्ये ठेवण्यात आल्या. यावेळी कुंभेफळ गावातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajyog News करिता संपादक संदीप दातखिळे, अकोले.
भिताडापेक्षाही छाताडाला महत्व आहे. शपथविधी समारंभाकरता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काही आम्हाला लोकांना बोलावलं होतं. द्वाराचार्य म्हणून पहिल्याच रांगेत मी होतो. शपथ घेतल्या घेतल्या आमच्या स्टेजवरती आले. माझे दोन्ही हात धरले, महाराज काय केलं पाहिजे? मी स्पष्ट शब्दात सांगितलं, देवाभाऊ, फार भिताड बांधण्यापेक्षा लोकांच्या छाताडाकडे बघा. जाती जमातीत कलह लागले ते तुम्हाला शांत केले पाहिजे. व्यभिचार आणि भ्रष्टाचार थैमान घालतोय, त्याकरता संस्कृतीला प्राधान्य दिलं पाहिजे. संस्कार संस्कृती हे महत्वाचं सूत्र आपण लक्षात ठेवा आणि म्हणून त्या पद्धतीनं कामकाज चालू आहे. आज राज्याचे नेते अजितदादा पवार, त्याहीबरोबर देवेंद्रजी, एकनाथजी शिंदे साहेब आणि संपूर्ण आज आपल्याला चांगले दिवस आहे. आज केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये धर्माला मानणारे, देवाला मानणारे, संतांना मानणारे, ऋषींना मानणारे प्रशासक आल्यामुळे, कार्यकर्ते आल्यामुळे आज धर्म आपला अधिक सुरक्षित आहे. आणि ते भीती वाटत होती, कसं व्हायचं, काय व्हायचं. आजच्या विद्यमान अवस्थेमध्ये नरेंद्रभाईंनी जे काही निर्णय घेतले या देशाच्या भल्याकरता आज एक मोठी आपत्ती लक्षात ठेवा आणि म्हणून आपण धर्माचं संघटन, धर्माचं परिपालन करणं आवश्यक आहे. आपला धर्म हा नामधारी धर्म आणि प्रत्यक्ष आचरण करण्याचा धर्म आहे आणि म्हणून इतरांचा आपण विचार न करता आपला धर्म कसा प्रबळ होऊ शकेल. आपला वैदिक धर्म आहे आणि वैदिक धर्म वेद प्रणित धर्म आहे, म्हणून आपण आपले आचार विचार जे काय आहे ते योग्य रीतीने परिपालन केलं पाहिजे. आज या धर्मध्वजातून दोन गोष्टी या ठिकाणी सिद्ध होत आहेत. या ठिकाणी भगवान शेषनारायण या ठिकाणी प्रकर्षानं त्यांचं वास्तव्य आहे आणि अशा पद्धतीनं म्हणून या ठिकाणी प्रतिकात्मक ध्वज आपण उभारला आहे. हे दैवी देवतेंचं अधिष्ठानाची उपस्थिती आहे हे दाखवण्या.
मनापासून पहिल्यांदा अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा देतो. आज आपल्या कुंभेफळ गावामध्ये नव्हे तर अकोले तालुक्यामध्ये पहिल्यांदा धर्मध्वजाचं अनावरण होत आहे. ज्यांच्या करकमलांनी हे अनावरण झालं ते डॉक्टर हरिभक्त पारायण रामकृष्ण दासजी महाराज ललितकर, त्याचबरोबर राजेंद्र महाराज नवले, दीपक महाराज देशमुख, त्याचबरोबर योगी केशव बाबा, हे सगळे आध्यात्मिक क्षेत्रातील आपले मार्गदर्शक इथं उपस्थित आहेत. आणि विशेष करून भाजपाचे गटनेते, आपल्या सर्वांचे स्नेही जालिंदरजी वाकचौरे हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. बेडी अण्णा आहेत, सरपंच, सगळे कुंभेफळ गावचे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, आदरणीय पांडेताई, ह्या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत हा समारंभ संपन्न होत आहे. आज मला वाटतं शेषनारायण महाराजांच्या काठीचा कार्यक्रम आहे तुमचा, बरोबर ना? आणि सगळा योग जुळून आलाय. आणि हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेचं अन असामान्य महत्व आहे, अनन्य महत्व आहे. म्हणजे मी आज वेळ दिला त्याचं कारण असं की अक्षय तृतीयेला हा धर्मध्वज अकोल्यात उभा राहील आणि धर्माचा प्रसार जोरात होईल असं मला वाटलं, म्हणून मी वेळ दिला की जशी हवा येईल तो ध्वज फडकेल आणि आपल्या मनातल्या भावना पण तशाच उचंबळून येतील आणि आपण जोरात काम करायला सुरुवात होईल. आता इथून गेल्यानंतर माझं अगस्ती दर्शन आहे ठरल्याप्रमाणे धर्मध्वज तिथून, आणि नंतर बाकीचे कार्यक्रम.
खरं तर शेषनारायण महाराजांचं इथं अधिष्ठान आहे. ज्यांनी सांगितलं तसे दोन वर्ग देवस्थान आहेत, असं कुठं नाही आहे. पण आपल्या गावात आता त्याला ब वर्ग करा, पर्यटनाचा दर्जा द्या. म्हणजे पाच पन्नास लाखात खेळण्यापेक्षा तुम्ही कोटीमध्ये खेळायला सुरुवात होती आणि तुम्ही तसं केलं तर मी नक्की निधी द्यायला तयार आहे, हे पण सांगतो. आता त्याचं कारण असं आहे की गावात मंदिरं सुंदर पाहिजे आणि शाळा पण सुंदर पाहिजे. शाळा शिकवण्याचं काम करताय, पण संस्काराचं खरं काम आध्यात्मिक क्षेत्र करतंय. आणि तसं झालं. आता हा धर्मध्वज पाहून जे वाईट लोक आहेत त्याच्यातही चांगली ऊर्जा येईल आणि त्यांचे वाईट गुण सोडून देतील असं अक्षय तृतीयेला मी परमेश्वराकडे मागणी करतो. कारण धर्म म्हणजे काय, बरोबर का? जो प्राणीमात्राची रक्षा करतो तो धर्म आहे, तोच खरा धर्म आहे. ही सृष्टी तयार झाली, शास्त्रज्ञ काय सांगत असतील मला माहीत नाही. कोणी म्हणतं माकडाचं काय शिपूट गळाला आणि माणूस तयार झाला, मग आज माकडाचं शिपूट का गळत नाही? तर तसं काय, हा निर्माता आहे, परमात्मा आहे आणि ह्या परमात्म्याने हे जग निर्माण केलं. जे सायंटिस्ट शोध लावतात ना, त्याच्या ब्रेनमध्ये पण ते टाकायचं काम त्या परमात्म्यानंच केलं. तुम्ही आम्ही बोलतो करतो ते पण परमात्म्यानंच केलं. फक्त त्या परमात्म्याला सांगतो की चांगल्यांची संख्या वाढू दे आणि वाईट गाडून जाऊ दे, असं ह्या निमित्तानं त्या धर्मध्वजाच्या निमित्तानं हे करतो. जास्तीचं बोलायचं नाही. याच्यात तुमच्या गावकऱ्यांचाही पाठपुरावा होता खरं तर सगळ्यांचा, की आम्हाला धर्मध्वज कल्पना जालिंदरजींनी मांडली, तुम्ही कार्यकर्त्यांनी हे घेतली आणि त्याला मूर्त रूप देण्याचं काम आम्ही जिल्हा नियोजनच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला आणि तो आज साकारतोय. नक्की तुमचा आदर्श घेऊन बाकीचे सगळे हे काम करतील. परत एकदा आजच्या ह्या उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा देतो. वार्ताहर संदीपजी दातखिळे आणि हे बाकी मंडळी इथं उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.